टोकडे गावामध्ये घडली आगळी वेगळी घटना, परिसरात बघायला मिळाली एका मुक्या प्राण्याची दुःखद अवस्था. मालेगाव तालुक्यातील टोकडे या गावामध्ये एक आगळी वेगळी घटना बघायला मिळाली असून टोकडे येथील शेतकरी भगतसिंग जाट यांच्याकडे असलेल्या बैलजोडीमधून एका बैलाची तब्येत खालवल्याने त्या बैलाचा 24 जानेवारी रोजी मृत्यू झाला होता. त्यानंतर बैलजोडीचे मालक भगतसिंग जाट यांनी जेसीबीच्या सहाय्याने शेतामध्ये एक मोठा खड्डा करून त्या बैलाची पूजाविधी व अंतिम संस्कार करण्यात आले होते. परंतु त्या बैलाच्या जोडीचा बैल अस्वस्थ बघायला मिळाला. गेल्या 7 ते 8 दिवसापासून तो बैल शेतामधील दफन केलेल्या जागेवर पोहोचतो. त्या जागेची कुठलीच कल्पना त्या बैलाला माहीत नसल्याने तो रोज त्या ठिकाणी पोहोचून स्वतःच्या पायाने आणि शिंगाने माती काढण्याचा प्रयत्न केला जातो. हा प्रकार मात्र परिसरात चर्चेचा विषय ठरत असून याच मुक्या जनावरांकडून ही गोष्ट मात्र अस्वस्थ करून जाते. बैलाचे मालक कैलासवासी शांताराम जाट यांचा 2 वर्षापूर्वी हृदयविकाराने मृत्यू झाला होता. तेव्हा सुद्धा या बैलाने 15 दिवस अन्न पाणी त्यागून सतत मालकाच्या घराजवळ स्वतःचे दुःख व्यक्त करत डोळ्यातून अश्रू ढाळत असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. या बैलजोडीने गावांमधून दरवर्षाप्रमाणे यात्रेत तंगतराव पालखीचा मोठा मान या बैलजोडीला मिळत होता आणि गावात लग्नकार्यामध्ये मांडवाच्या ठिकाणी सन्मान मिळत होता. परंतु हा बैल 15 दिवस अगोदर आजारी पडला. त्यातून मालकाने मोठे मोठे डॉक्टर मागवून त्याचा उपचारही केला, परंतु डॉक्टरांनी बैलाच्या पोटात मोठा गठ्ठा झाला असल्याचे सांगितले. तर मालकाने डॉक्टरांना विनंती करून पैसे लागले तरी चालतील, पण बैलाचे प्राण वाचवा, ऑपरेशन करा अशी विनंती केली होती. शेवटी डॉक्टर कदम सारखे अनुभवी डॉक्टर यांनी हे ऑपरेशन यशस्वी होणार नाही असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. तर बैलजोडीतील या मुक्या प्राण्याचा हा दुःखदायक प्रसंग संपूर्ण गावात एक चर्चेचा विषय ठरला आहे. S9TV न्यूजसाठी मालेगाव प्रतिनिधी गणेश शिंदे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.